मराठवाड्याच्या हक्काच्या पाण्यासाठी सर्वांनी एकत्र आले पाहिजे, असे प्रतिपादन पैठण विशाल विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमॅन निमेश पटेल यांनी गुरुवारी केले आहे.
आहे. या याचिकामध्ये जी काही डायरेक्शन्स दिलेले आहेत त्या डायरेक्शनच्या विरोधात जर कुठल्या याचिकाधारकाला काही जर त्याचा आक्षेप असेल किंवा त्याबाबतची अंमलबजावणी केली नसेल तर त्या याचिकाधारकांनी माननीय उच्च न्यायालय येथे दाद मागावी असे सुद्धा निर्देश सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामध्ये आहे. या सर्व प्रकरणी असे दिसून येते की आता दोन हजार बारापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत सातत्यानं ही जी काही केस चालली ती आता अंतिमतः सर्वोच्च न्यायालयामध्ये परवाच्या निकालामुळे संपलेली आहे आणि जायकवाडीच्या समन्यायी पाणीचा हा जो काही लढा आहे किंवा जो काही आपला या ठिकाणचा पाणी सोडण्याबाबतचा जे काही प्रोसेस आहे त्याला आता कुठलाही आक्षेप राहणार नाही आणि यापुढे पाणी सोडण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही असे या ठिकाणी सांगण्यास वाटते.
नाही, याच्यावर काही प्रश्न असतील तर
हां,
हां
आधी
त्याच्याबद्दल शंका
या बाबतीत काही प्रश्न असतील? हां, आता माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एकूण पाच एस एल पी होत्या, म्हणजे त्याला स्पेशल लीव्ह पिटिशन म्हणतो, स्पेशल लीव्ह पिटिशन्स असतात. त्या मुख्यत्वे करून संजीवनी सहकारी साखर कारखाना,
कोल्हे ग्रुप, कोल्हे पाटील, विखे पाटील,
पद्मसिंह विखे पाटील सहकारी साखर कारखाना
काही त्याच्यात आहे मेन्शन केलं
आहे, धर्मा पवार, त्याच्यानंतर बाळासाहेब गुमरे अशा या याचिकेधारक आहेत. आणि या पाच एस एल पी प्लस त्याच्याबरोबरची जी काही इंटरलोक्युटरी ॲप्लिकेशन्स असं सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीमध्ये सुनावणी घेण्यात आली आणि त्या पूर्णच्या पूर्ण रद्द करण्यात आल्या.
त्यांचे वकील म्हणजे प्रसिद्ध आपले हे होते कपिल सिब्बल साहेब होते.
हां,
चाळीस लोकांची टीम होती वकिलांची, ज्यांची आपल्या विरोधात
म्हणजे आपल्या विरोधात
आपलं
त्यांचे हिअरिंगचे एका एका हिअरिंगचे ते पंचवीस पंचवीस लाख रुपये घेत होते.
नाही,
त्याच्या विरुद्ध आपण आपले वकील लावून मराठवाड्यातलेच भूमिपुत्र लावून कमी पैशामध्ये
हो, आता या यावेळेस म्हणजे विश
आपले नाव दिलेले आहेत त्यामध्ये
हे आहेत बघा,
आपण ह्याच्यात आहे सर, ही कॉपी पण देतो आपल्याला, आपण
सुधांशु चौधरी.
ऑर्डर.
सॉफ्ट कॉपी पण देतो आपल्याला.
म्हणजे याच्यामध्ये
आता हे झालंय, आता सध्या पाणी अं, साठा कमी झालाय, तर आता नव्यानं पाणी सोडण्याची काही मागणी होती का?
हां,
कारण की मागच्या वेळेस पूर्ण दिला नव्हता, पाऊस आला होता, त्याच्यामुळे पूर्ण एक टीएमसी का काहीतरी राहिलं होतं
हो, एक टीम सी आलं.
कमी झालं ना.
ते, आणि आता नव्यानं काही मागणी होती.
काका बोला.
नाही, याबाबत सांगतो की जे ज्या वेळेस म्हणजे या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये दो पंधरा ऑक्टोबर दोन दोन हजार तेवीस यावेळेस जो पाणी साठा जायकवाडी धरणात आणि वरच्या धरणात जो असतो त्यानुसार जे गणिती सूत्र असतं त्यानुसार तो आठ पॉईंट सात टी एम सी पाणी सोडण्याचे आदेश केले होते आणि प्रत्यक्षात मात्र सात पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी पाणी सोडण्यात आलं आणि आपल्या जायकवाडी धरणामध्ये पाच पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणी प्राप्त झालं, सात पॉईंट चौऱ्याऐंशी टी एम सी.
पॉईंट सात सोडलं किती? सात पॉईंट
आता जेवढा स्टॉक आहे ते सगळं त्यावेळेस सोडलेलं पाणी आहे.
हां.
मग आता सध्या
जे आपण कमी पाणी घेतलं ते मिळावं यासाठी प्रयत्न होत आहे का?
हो, आता ये कुठल्या कुठलं सर?
जे आता पाणी आपल्याला कमी मिळालं, समजा आपण आठ पॉईंट सहा मिळायला पाहिजे होतं, त्यांनी सात पॉईंट चौऱ्याऐंशी सोडलं आणि प्राप्त पाच पॉईंट चौसष्ट झालं, म्हणजे डिफरन्स राहिले, आपलं पाणी शिल्लक राहिलं त्याच्या
हां. हां. हो.
शिल्लक राहिलेल्या पाण्याची काही मागणी?
नाही, त्यांच्या सुदैवाने म्हणा का आपल्या दुर्दैवाने म्हणा, त्यावेळेस नेमका पाऊस पडला
हां.
पाऊस पडला. हा.
आणि त्या पावसाचा फायदा घेऊन त्यांनी काय केलं आहे की तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी
ठीक आहे ना, ते तो, तो विषय नाही. मला काय म्हणायचं आहे की जी ऑर्डर झाली
नाही, बरोबर आहे सर.
मिळालं आणि म्हणून आम्ही पाणी बंद करतो.
सर, नागरे सर, विषय
हां.
नाही, ब मी
असा एक जी ऑर्डर झाली ती ऑर्डर फॉलो नाही झाली.
पूर्णतः फॉलो नाही झाली.